उद्धव ठाकरेंना आवाहन आहे की राहुल गांधींना अगोदर सावरकरांची माफी मागायला लावा- Naresh Mhaske. On Thane double decker bus येत आहे. लोकांना सेवा द्यावी हाच उद्देश आहे. मुख्यमंत्र्यांचे ठाणे बदलत आहे. ऑन संजय केळकर. हा शिवसेनेचा कार्यक्रम आहे, ठाणे महानगरपालिकेचा कार्यक्रम नाही. ठाणे महानगरपालिकेने ठेवलेला कार्यक्रम नाही. आजचा जल्लोष शिवसेनेच्या वतीने केला जात आहे. भाजप शहर अध्यक्ष यांना कळवले होते, त्यांनी संजय केळकर यांना आमंत्रण दिले नसेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. जे काही असेल, गैरसमज असतील ते दूर करू. ऑन ठाणे लोकसभा. यापूर्वी देखील सांगितलंय की महाराष्ट्रात पंचेचाळीस अधिक जागा निवडून आणणार असा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शब्द दिलाय. ठाण्याची जागा प्रचंड मतांनी निवडून यावी यासाठी आम्ही काम करणार आहोत. शिवसेनेतर्फे हा आनंद उत्सव साजरा केला आहे. एकत्र कार्यक्रम असेल तेव्हा आम्ही एकत्र येऊन कार्यक्रम करू. ऑन आनंद परांजपे. तुम्ही गाय मारली म्हणून आम्ही वासरू मारू नये. आमच्या नेत्यांनी त्यांना योग्य समज दिली आहे. ही भांडणे कुणी वाढवण्याचा प्रयत्न करू नये. कोण कुणाची ताकद कुठे आहे हे आम्हाला बोलायला लावू नका. ऑन जितेंद्र आव्हाड. आव्हाड यांनी यामध्ये नाक खुपसू नये. आव्हाडांना रोहित पवार भारी पडले असतील. आव्हाडांना आमच्याकडे नो एंट्री आहे. रामाबद्दल बोलतात त्यांना नो एंट्री. एकनाथ शिंदे समर्थक आहेत, आपल्या वाटेला काय येते ते पहा. आव्हाड यांनी डोक्याचा जो भाग आहे, बुद्धिमत्ता, तो तपासून पाहावा. महात्मा गांधी आणि राहुल गांधी यांची तुलना करत असतील तर ते स्वतःला गांधीवादी समजतात. मतांसाठी काँग्रेसची किती लाचारी करतात. ऑन राहुल गांधी. राहुल गांधी हे उद्धव ठाकरे यांच्या स्वप्नातील पंतप्रधान राहुल गांधी आहेत. राहुल गांधी यांना अगोदर सावरकर यांची माफी मागायला लावा. उद्धव ठाकरेंना माझे आवाहन आहे. राहुल गांधी शिवाजी मैदानावर सभा घेऊ शकत नाहीत, ते एका चौकामध्ये सभा घेत आहेत. Bureau report, Tej Marathi news.
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा या महाराष्ट्रामध्ये जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदुस्थानामध्ये महिला सक्षमीकरणाचे जे धोरण आपण स्वीकारलेलं आहे आणि त्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये अनेक नवीन नवीन निर्णय महिलांच्या संदर्भात घेतले जात आहेत. महिला सक्षम करण्याच्या दृष्टीने अनेक निर्णय जे घेतले गेले त्यामध्ये एस टीमध्ये महिलांकरता पन्नास टक्के तिकीट कपात, म्हणजे अर्धे अर्धे दरात तिकीट प्रवास आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतला. करोडो महिलांना याचा फायदा झाला. त्याचबरोबर लाखोंच्या वरती ज्येष्ठ नागरिकांनी या संधीचा लाभ घेतला आणि लाभार्थी झाले. आज आम्हाला आनंद होत आहे की शासनाने निर्णय घेतला, परंतु मुख्यमंत्र्यांचं हे ठाणं आहे, बदलतं ठाणं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या स्वतःच्या ज्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम होत्या त्यामधील महाराष्ट्रमध्ये ठाणं ही पहिली महानगरपालिका ठरलेली आहे की त्यांनी महिलांना अर्ध तिकिटामध्ये प्रवास करण्याचा निर्णय घेतलेला आहे, अर्ध तिकीट माफ केलेलं आहे. या अर्थसंकल्पामध्ये तशी आम्ही तरतूद केली, परंतु त्याची अंमलबजावणी आजपासून आम्ही सुरू केलेली आहे. त्याचबरोबर जे पूर्वी पंच्याहत्तर वर्षाच्या वरील यांना तिकीट माफ होतं, तो आम्ही निर्णय बदलून साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना आम्ही मोफत प्रवास निर्णय घेतलेला आहे. महिलांसाठी डाव्या बाजूची जागा आरक्षित केलेली आहे. त्याचबरोबर महिला पोलिसांना ॲक्टिवा देण्याचा आम्ही तो निर्णय घेतलेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांचे निर्देश होते त्या पद्धतीने ठाणे महानगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे आणि त्याचा आनंदोत्सव आज या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे.
सर, अ, मुंबई महानगरपालिकेच्या किंवा बी एस टीच्या धर्तीवरती ठाण्यात पहिल्यांदा डबल डेकर सुद्धा धावणार आहे. ही कशा प्रकारे संकल्पना असणार आहे? कारण अ, मुंबईनंतर पहिलं ठाणे महापालिका असणार आहे जी डबल डेकर या रस्त्यावरती धावणार.
वॉटर गटर मीटर या व्यतिरिक्त सुद्धा लोकांना सुविधा द्यायला पाहिजेत. इन्फ्रास्ट्रक्चरचं तर जाळं उभं राहतंय. आपण पाहताय ठाण्यातील रस्ते, ठाण्यातील चौक, ठाण्याचं सुशोभीकरण, परंतु त्याचबरोबर प्रवासी जी वाहतूक आहे, जास्तीत जास्त लोड या ठाण्यामध्ये येतोय. लोक जास्तीत जास्त राहण्याकरता पसंती ठाण्याला देत आहेत आणि त्यामुळे त्यांना सुविधा निर्माण करावी, प्रदूषण रोखावं या हेतूने डबल डेकर बस सुद्धा आता येते आणि आणखी बसेस सुद्धा या ठिकाणी या विभागात या ठाण्याकरता येत आहेत. लोकांना सेवा द्यावी हा त्याच्या मागचा मुख्य उद्देश आहे. मुख्यमंत्र्यांचं ठाणं बदलतंय ही जी आमची टॅगलाईन आहे त्याप्रमाणे ठाणं बदलतंय हे लोकांसमोर आहे.
तर ही जी काही सुविधा आहे त्याचं स्वागत भाजपने देखील केलेलं आहे. मात्र भाजपचे आमदार संजय केळकर यांनी नाराजी देखील व्यक्त केलेली आहे. असे जे लोक जे कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही नेहमीच त्यांना डावलता असा आरोप त्यांनी केलेला आहे.
मुंह में मुंह में मोदी, मोदी का नाम, लेकिन
नाही,
और थाने में बीजेपी बेनाम अशी तुमची नेहमी भूमिका असते असं त्यांनी सांगितलं.
भाजप भाजप बेनाम, अशा असं त्यांनी भूमिका.
मी हा विषय ठीक आहे, हा शिवसेने हा महापालिकेचा कार्यक्रम नव्हता आणि हा उपक्रम जो आहे हा शिवसेनेतर्फे आज आम्ही त्याचा आनंदोत्सव साजरा केला. महानगरपालिकेने काही हा कार्यक्रम केला नाही, शिवसेनेच्या वतीने आम्ही आनंदोत्सव साजरा केला आणि मी शहराध्यक्षांना वगैरे स्वतः निमंत्रण दिलं होतं. कदाचित केळकर साहेबांना राहिलं असेल तर मी स्वतः त्यांची दिलगिरी व्यक्त करेल. पण हा आजचा आनंदोत्सव हा शिवसेनेतर्फे आम्ही या ठिकाणी साजरा केला होता. आपण त्याच्या सगळ्या म्हणजे जी प्रसिद्धी आहे ती सर्वांना मिळून केली.
तर तुम्ही युती धर्म पाळत नाही असा आरोप देखील त्यांनी केलेला आणि याची आम्हाला वारंवार सवय झालेली आहे असं देखील केळकर म्हणाले.
मात्र जे काय असेल तर आम्ही गैरसमज दूर करू.
सर, आज काही जो काही संपूर्ण कार्यक्रमाचे बॅनरबाजी दिसतात त्याच्यामध्ये भाजपचे सर्व नेते दिसून येतात, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, त्यामुळे ठाणे लोकसभेच्या जागेवरून जो काही तिढा आहे तो सुटताना दिसून येतोय का? आणि ठाणे लोकसभेवर नक्की दावा कुणाचा असेल?
हे बघा, यापूर्वी पण आम्ही सांगितलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित दादा यांनी नरेंद्र मोदी साहेबांना शब्द दिलेला आहे की या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीसच्या वरती लोकसभेच्या जागा निवडून आणणार आणि त्याकरता पुन्हा नरेंद्र मोदी साहेबांची जी हॅट्रिक होणार आहे त्यामध्ये ठाण्याची जागा प्रचंड मताधिक्याने निवडून यावं याकरता आम्ही काम करणार आहोत. तिकीट कोणालाही असू द्या, शिवसेनेला असू द्या, भाजपला असू द्या की कोणाला असू द्या, आम्ही या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित दादा यांनी जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण करण्याकरता अहोरात्र कष्ट घेणार आहोत.
ठाण्यात जे काही शासनाचे आता
शिवशाही चषक देखील.
मला बहुतेक आपण आपण काही पर्पज मनात घेऊन आपण प्रश्न विचारताय असा काही विषय नाही आहे. हा विषय जो आहे हा शिवसेनेतर्फे आज भाजपातर्फे सुद्धा अनेक कार्यक्रम होतात. गेले दोन तीन दिवस अनेक कार्यक्रम त्या ठिकाणी होतात. त्यामध्ये जो पक्षाचा कार्यक्रम असतो तो पक्षाचा कार्यक्रम असतो. आज शिवसेनेतर्फे आनंदोत्सव आपण साजरा केलेला आहे. जेव्हा एकत्र जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा नक्कीच आम्ही एकत्र येऊन कार्यक्रम साजरे करू.
तर मुंबईमध्ये शिवसेनेचा मोठा बालेकिल्ला आहे, मात्र एकच तिकीट जे आहे ते शेवाळ्यांना दिली जात आहे, भाजपला बाकीच्या ठिकाणी तीस तिकीट मिळणार आहे, त्यामुळे कुठेतरी
दक्षिण मध्यचं तिकीट आतापर्यंत जाहीर झालेलं आहे, अजून बा- बाकी जे स्टँडिंग खासदार आहेत त्यांना दिलेलं नाही.
हे बघा, मी तुम्हा तुम्हाला सांगतोय की या ठिकाणी उमेदवार कोण आहे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं नाही आहे. मी ठाण्याच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला हेच सांगेन की शिवसेनेचा उमेदवार असेल, कल्याण लोकसभेचा उमेदवार कोण असेल, भिवंडीचा कोण असेल, ठाण्यामध्ये जागा शिवसेनेला असेल का भाजपला असेल का आणखी राष्ट्रवादीला असेल, आणखी कोण इच्छुकांची जी तुम्ही नावं घेताय, आमच्या दृष्टीने, माझ्या दृष्टीने ॲज अ जिल्हा प्रमुख म्हणून आमचा उमेदवार महत्त्वाचा नाही. माझ्या उमेदवार कोणी असू द्या, मी एक जिल्हा प्रमुख म्हणून त्या उमेदवाराचा प्रचार प्रमुख नक्की असेल एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
शिवतारे शिवतारेंच्या विधानावरती आनंद परांजपेंनी सांगितलं होतं की लोकसभेमध्ये चित्र वेगळं दिसू शकतं कल्याणच्या लोकसभेवर
मुख्यमंत्र्यांना एक प्रकारचा इशारा होता.
मी कालच सांगितलेलं आहे तुम्हाला की कोणी गाय मारलं म्हणून आपण वासरू मारू नये.
मात्र
माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शिवतारे साहेबांना योग्य ती समज दिलेली आहे, आमच्या नेत्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर अजितदादांनी सुद्धा काल सांगितलं की की तुम्ही खालच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीत वागू नका. तरीसुद्धा अशा पद्धतीने जर कोण बोलत असेल तर मी तुम्हाला एवढंच सांगतो, जेव्हा आम्ही निवडणूक लढतोय आणि निवडणूक निवडणुकीवर विजयाचा आम्ही जेव्हा दावा करतोय ना, तेव्हा येणारी कुठली संकटं आहेत, काय प्रॉब्लेम आहे ना, सर्व जाणून आहोत आणि जाणूनच आम्ही त्या ठिकाणी काम करणार आहोत. ही भांडणं कोणी वाढवण्याचा प्रयत्न करू नये. जर अशा पद्धतीने कोण स्टेटमेंट करणार असतील तर आम्हाला सुद्धा स्टेटमेंट करता येतं. कोण कोणाची ताकद कुठे आहे, किती आहे, या सगळ्या गोष्टी आम्हाला बोलायला लावू नका. जे काही चाललेलं आहे ते नेते संपवतील. ज्या ठिकाणी जर शिवतारेंनी, कारण एखाद्याने एखादं मत व्यक्त केलं म्हणून नेत्यांचं ते मत नसतं आणि कोणाची ताकद काय आहे हे आम्हाला माहिती आहे आणि त्याला फेस करण्याची आमची तयारी आहे.
आव्हाडांचं देखील म्हणणं आहे की आता वाटत आहे.
आव्हाडांनी यामध्ये नाक खुपसण्याचा प्रयत्न करू नये. आव्हाडांनी आव्हाडांना बहुतेक रोहित पवार भारी पडले आणि म्हणून आमच्याकडे येण्याकरता रेड कार्पेट म्हणून आमची स्तुती करत असतील तर आव्हाड तुम्हाला नो एंट्री आमच्याकडे. आव्हाडसारख्या माणसांना ज्यांनी राम रामांच्या बद्दल, प्रभू रामांबद्दल विचित्रपणे वाक्य केलेली आहे, देवादिकांबद्दल चुकीच्या पद्धतीने ते बोलतात, अशा माणसाला आमच्याकडे एंट्री नाही आहे. त्यामुळे आव्हाडांनी आमची स्तुतीसुमनं आमच्यावर उधळण्याची गरज नाही. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब समर्थ आहे. आपण आधी आपल्या वाट्याला काय येतंय ते पाहावं, नंतर आमच्यावरती प्रेम व्यक्त करावं.
सर, राहुल गांधींचा ठाण्यामध्ये
यावरून आव्हाडांची जी काही डोक्याचा जो काय भाग आहे, बुद्धिमत्ता ती दिसून येते. महात्मा गांधी आणि जर राहुल गांधींची ती तुलना करत असतील तर मला या देशातील सर्व पुरोगामी विचारसरणीच्या जे स्वतःला समजतात, जे गा गांधीवादी समजतात, त्यांनी आव्हाडांचा निषेध करायला पाहिजे. आव्हाडांची अक्कल कुठपर्यंत आहे? मतांसाठी किती लाचारी करतायत काँग्रेसच्या की महात्मा गांधींपेक्षा राहुल गांधी हे श्रेष्ठ आहेत हे त्यांना सांगायचं आहे का? आव्हाडांनी स्पष्ट सांगावं. आणि कोण राहुल गांधी? अहो, त्यांनी या महाराष्ट्रात येण्या अगोदर माननीय उद्धव ठाकरे यांच्या मनातील स्वप्नातील ते पंतप्रधान आहेत. माझं उद्धव ठाकरेंना आव्हान आहे की या राहुल गांधींना आधी सावरकरांची माफी मागायला लावा. त्यांनी सावरकरांचा अपमान केलेला आहे, त्यांची महाराष्ट्रात येण्या अगोदर माफी मागायला लावा आणि नंतर त्यांच्या स्वागताला जा. अहो, खुर्ची करता किती लाचार होत आहे. आणि राहुल गांधी साधं शिवाजी मैदानावरती सभा घेऊ शकत नाही आहेत. ज्या ठिकाणी नरेश म्हस्के असतील, आमचे रवींद्र फाटक असतील, निरंजन डावखरे असतील, आम्ही शहरातले नेते त्या ठिकाणी सभा घेतो, ते एका चौकामध्ये त्यांना सभा घ्यावी लागते. मला वाईट वाटतंय, उद्धव ठाकरे यांच्या मनातील आणि स्वप्नातील पंतप्रधान काय योग्यतेचे आहेत, काय लेवलचे आहेत, ही त्यांची लेवल समजून येते.
तर प्रवीण दरेकरांनी सांगितलेलं आहे की कोणाला अथॉरिटी नाही, मात्र <clears throat> श्रीकांत मुख्यमंत्री जे ठरवतील ते मुख्य आहे, मात्र यांच्याकडे अथॉरिटी नसावी. हे कशी अथॉरिटी घेऊन बोलू शकतात की यांचं नाव आणि त्यांचं
हे बघा, नाव जाहीर केल्यासारखं नाहीये,
असावी असं म्हणून
असावे असं ते म्हटलेले आहे. आणि मुळात कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्ता शिबिर होतं त्या ठिकाणी. ते विद्यमान खासदार आहेत, ते विद्यमान खासदार आहेत, त्यामुळे तशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलेले आहे. अथॉरिटी मुख्य नेत्यांचीच आहे, ती अथॉरिटी आम्ही सुद्धा मान्य करतो, परंतु कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी कार्यकर्ता शिबिर होतं आणि त्यामुळे भाषणामध्ये असावे, असू शकतात अशा पद्धतीने ते बोललेलं आहे. त्याचा राईचा पर्वत करण्याची काही गरज नाही आहे.